लागलं ना मला.
जो आपके दिल को अच्छा लगे. सगळ्या आम्ही आतमध्ये आलोय आणि ही शॉपिंगच्या नावाखाली मला फक्त लुटायचं काम चाललंय. त्याच्या पाठीमागे सगळ्यात जास्त मेहनत गेली ना, हिने गेली, त्याच्यानंतर मग श्रेयसदानी गेली. ही वाली ती बाईक आहे. सकाळी मला व्यवस्थित शूट नाही करता आलं. आता श्रेयसदा कशी आहे? चालू व्हायच्या आधी आम्ही शोरूमच्या आतमध्ये. दादूभाईची कृपा. हा आहे मग ही वालीच, ही वालीच, ही वाली बाईक आपण मे बी घेऊ शकतो. हिची टेस्ट राईड भेटेल का आज? 100%. आम्हाला घोडा घ्यायचा माझा प्लॅन चाललाय. अरे वा. सो काय सकाळचे 8:30-9 वाजत आलेत. आपली ही वाली जी पहिली बाईक आहे ही आता मे बी एक्सचेंज होऊ शकते, कारण हिचं मी आता जस्ट न्यू एक्सपल्सचं एक नवीन व्हर्जन आले लिक्विड कूल इंजिनमध्ये, ज्याचे काल रात्री मी रिव्ह्यू वगैरे बघितले होते. सो आत्ता याची एक टेस्ट राईड वगैरे घ्यायची आणि त्याच्यानंतर मग डिसाईड होईल की ह्याला एक्सचेंज करायचे की नाही. तर काहीच मी ती एक्सपल्सची आहे ना हे करायला गेलो होतो, मी टेस्ट राईड करायला गेलो होतो. त्याच्यानंतर घरी पण घेऊन आलो होतो मी आणि घरी आल्यानंतर ऋतुजाला पण ती गाडी दाखवली. तुला आवडली गाडी ती? How's it? केस कशी गेली तुझी भूतासारखे? नीट कर. तर ती आहे ना ती गाडी ऍक्च्युली आहे ना आपली पहिली जी एक्सप्रेस आहे ना तिचं नेक्स्ट व्हर्जन आहे आणि त्याच्यामध्ये आहे ना फक्त लिक्विड कूल्ड इंजिन आलेले आहे आणि डिस्प्लेमध्ये चेंजेस आहे, अजून सस्पेन्शनमध्ये चेंजेस आहे, बरेचसे रायडिंग. <laughs> काय अशी बघते, भाषण देतोय का मी? काय भाषण देतोय?
<laughs>
<laughs> कुठे इथून? अरे ही मी ब्लॉग शूट करताना अशी एका साईडने बघते, मला काय बोलायचं मी विसरून गेलो. सो ती बाईक आहे ना, मी आपली बाईक आहे ना आता बरेच दिवस झाले, कारण सर्व्हिसिंग बाकी होती, मग मी ती सर्व्हिसिंगसाठी घेऊन गेलो होतो शोरूमला. जा ना इथून.
मी काय केलंय का तुला?
अरे पण मी ब्लॉग शूट करतो ना, अशी कशाला बघतीये बघ, अशी अशी एक सारे एक टक लावून अशी.
कशी? मी नव्हते बघत.
तर विषय असा होता, हे काय बोलत होतो मी, काय सांगत होतो मी विसरून गेलो. हा, तर आपली बाईक आहे ना मी सर्व्हिसिंगसाठी घेऊन गेलो होतो आणि मी काल परवा त्या बाईकचं नवीन आलेलं व्हर्जनचा आहे ना मी रिव्ह्यू बघितला होता. मला काय एवढी म्हणजे व्हिडिओमध्ये एवढी खास नाही वाटली, मग तिथं होती. मग मी त्यांना बोललो मला एक राईड पाहिजे, म्हणजे टेस्ट राईड पाहिजे. ती गाडी चालवली मी, अरे बाप काय ताकद आहे त्या गाडीमध्ये, टॉर्क वगैरे खतरनाक आहे. मग मी घरी घेऊन आलो होतो, ऋतुजाला पण दाखवली. तुला कशी वाटली गाडी ती सांग ना, चांगली नाही? तोंड दिलं नाही आणि बोल ना, कशी वाटली
चांगली.
पहिल्या गाडीपेक्षा? काय काय आवडलं त्यात सांग, काय काय आवडलं?
<laughs> मला नको.
बंद कर व्हिडिओ,
मी नाही गाडी गपरे कुठे तू किचन मध्ये.
डिलीट कर.
गाडी एक नंबर गाडी होती आणि त्याचं बुकिंग पण करून आलोय. किधर गई पावती? हा, एक मिनिट, मी तुम्हाला दाखवतो. पावती काढ रे जरा खिशातून माझ्या. सो हे त्यांनी मला बुकिंगची अमाऊंट भरून आलोय मी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याला 2 महिने वेटिंग आहे, पण तिथं जी गाडी अवेलेबल होती ना तीच गाडी घ्यायचा आता प्लॅन आहे. माझा हा ब्लॉग आर झोड ब्लॉग आहे, इथं काय चाललंय काय मलाच काय कळत नाही. आणि ब्लॉगचं स्पेसिफिक असं काही रिझन नाही, मी फक्त दिनचर्या ब्लॉगमध्ये हा ब्लॉग ऍड होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज दिवसभर घरी राहणार आहे. सो ह्या बाईसोबत सगळा दिवस आज स्पेंड करायचा आहे. घरामध्ये काही छोटं मोठं काम आहेत ते करू, हिला मदत वगैरे करायची, असं सगळा आजचा दिवस असणार आहे. पण मे बी जर ही बाईकचं रिसेलला जर चांगली व्हॅल्यू झाली ना तर आपण ही बाईक एक्सचेंज करणार आहे. आणि बड्डेला पण आता थोडे दिवस राहिले, ऑगस्टमध्ये बड्डे, सो मग बड्डेला किंवा बड्डेच्या आधीच आपली नवीन बाईक येऊ शकते. आणि त्यात आज आपलं ते जे आपण हे घेतलं ना, रायडिंग गिअर्स वगैरे घेतले ना, ते पण आणायला जायचे, त्यांना पण कॉल करायचा आहे. सो असा सगळा आजचा ब्लॉग असणार आहे. दिवसाची सुरुवात कशी झाली होती आणि दिवसाचं चाललाय कसा, आता एक गाडी बघून तुमच्या लक्षात आलं असेल कोण आलाय आपल्याला भेटायला. श्रेयस दादा गाडी लावून बसलाय. कॉपीराइट येईल, कॉपीराइट येईल, कॉपीराइट येईल. भारी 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 भारी.
कॉपीराइट येईल.
प्लॅन असा आहे, मी श्रेयसदा आणि पाठीमागे एक कोण आहे?
Good morning.
मॉर्निंग कसली आता आफ्टरनून.
आमची मॉर्निंग झाली ना तशी.
येस, कुठे जायचं तुम्हाला? अरे मागची रडत होती.
का?
काय संबंध?
अरे ब्लॉग शूट करत होतो तेव्हा भोकड आणत होती मोठे मोठे.
लाज वाटते का? रडवतो तिला.
आता श्रेयदाला फोन केला होता, श्रेयदा मोकळा बसला होता. जाता जाता पाऊस नाही नाही मोकळा बसला होता.
झोपलो होतो मी.
सांग आपल्या प्रायव्हेट गोष्टी सांगू नको, 12-12 वाजेपर्यंत सांग झोपतो मी, सांगू का लोकांना मग. तर श्रेयदाला ती आता जी मी गाडी बघितली ना एक्सपल्स, ती पण दाखवायची. आणि एका चांगल्या हॉटेलला बरेच दिवस झाले आम्ही एकत्र भेटलो पण नव्हतो, नाश्ता पाणी जरा पोटा पाण्याचं काहीतरी बघायचं. आणि त्याच्यानंतर मग हे कपडे एवढे चांगले <laughs> घालण्या पाठीमागे एकच कारण आहे की आम्हाला एक छोटासा फोटोशूट करायचा आहे. ही वाली ती बाईक आहे, सकाळी मला व्यवस्थित शूट नाही करता आलं. आता श्रेय कशी आहे? खतरनाक ना, बसून बघ ना त्याच्यावरती, पडशील ना, सारखं साईडला जाईल. कशी वाटते बघ ना, बघ ना, बसून बघ ना. मी टेस्ट राईड घेतली सकाळी तिची,
वेगळा आहे.
मोठी अशी.
हिमालयांसारखी वाटते ना अशी दिसायला वगैरे पण. बघ ना, बसून तर बघ, लय खतरनाक आहे फील, सस्पेन्शन वगैरे.
क्या कहना चाहोगे? कसं आहे? भारी ना? रायडिंग मोड वगैरे पण आहे 390 सारखं नाही का आपली पहिली बघ ती जुनी 390. मला त्यातलं आहे ना हे वाला सगळ्यात जास्त आवडलं. हे आहे ना याच्यामध्ये ते रायडिंग मोड्स वगैरे. एक्झॉस्ट कसं आहे? फील कसं आहे? सस्पेन्शन चेक कर ना, तिथं लय भारी आहे. सकाळी जेव्हा राईड घेतली ना पहिली राईड, म्हणजे आपली गाडी ना पहिली सर्व्हिसिंगसाठी घेऊन आलो होतो मी. तर सर्व्हिसिंगसाठी इथं घेऊन आलो आणि सर्व्हिसिंगला त्यांना म्हटलं की सर्व्हिसिंग करायची. तो आपण काय काय नाही मग थोडंफार असेल त्याच्यामध्ये. आता इंजेक्टरची सिस्टीम म्हटल्यावरती थोडंफार ठेवलंच असेल की त्यांनी.
मोबाईल बंद केली.
हा हा, मोबाईल कनेक्टिव्हिटी पण आहे आणि ड्युअल चॅनल ABS आहे.
मोबाईल परमिशन आहे का?
आपल्या गाडीला सिंगल आहे लिक्विड.
बघ ना, बघ असेल नियोजन करून टाकू आपण.
आणि ह्याच्यामध्ये ना दादा, हे बघ, हे वाला सगळ्यात महत्वाचं लिक्विड कूल इंजिन आलं आता. याला कुलंटची सिस्टीम आहे पहिल्यासारखी. आपल्या ड्यूकला होती ना पहिली, तशी सिस्टीम आहे. म्हणजे अजून जास्त एक्स्ट्रा टॉर्क. आणि ते गिअरबॉक्स पण मोठा दिलाय, 6 गिअरचा गिअरबॉक्स आहे आता.
भारी.
भारी आहे ना?
मेंटेनन्स पण असेल.
घ्यायची का <laughs> दोघांना दोन? <laughs> चला, बघितली आहे गाडी. आता जायचं नाश्ता वगैरे करायला. तिचं डिझाईन लय आवडलं रे मला. हा वाला हा पार्ट आहे ना त्यांनी, हे बघ, आणि त्यांच्या ऍक्सेसरीज मध्ये का हा टॉप बॉक्स, साईडचे ते दोन बॉक्सेस का, ते पण आपण ऍड करू शकतो त्यात घ्यायचं म्हटलं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही हिमालयनची डिझाईन भेटते ना डायरेक्ट.
ॲव्हरेज काय येईल?
ॲव्हरेज तेच 40-45 क्लेम करते कंपनी. बघू.
मला पण लॉंग ड्राईव्हला जायचं.
तुला तर बोलतोय ना, काही थोडा एक पर्सनल विषय आहे, नंतर बोलू आपण. ऋतुजाला बिल पे करायला लावले आणि आम्ही दोघं फास्ट बाहेर पडून आले. कारण असं, कारण येताना मी ऋतुजाला सांगितलं होतं, म्हणलं आजचं बिल तुला भरायला लागणार आहे. आम्ही आता एकतर गरिबीचा दिवस काढतोय सध्या, त्यामुळे मग ऋतुजाने बिल भरले नाही का.
आम्ही आता इन्स्टावर ना करतोय ना थोडं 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 थोडं.
सो फायनली आमचं फोटोशूट झालंय कम्प्लीट. कॅमेरा माझ्या हातात आहे, पण आमचा फोटोग्राफर तिकडे सगळी कामं करतोय. आणि ऋतूच्या इथं खारुताईचे वगैरे स्नॅप काढते. बाय the हा आमच्या श्रेयदाचा छोटासा स्टुडिओ, छोटासा पण एकदम मनासारखा. हे वाले फोटोज आम्ही चूज केले, सगळे इंडोर शूट केलेत. आणि ह्याच्या पाठीमागे सगळ्यात जास्त मेहनत गेली आहे ना हिने केली, त्याच्यानंतर मग श्रेयसदानी केली, कारण श्रेयसदा कॅमेरा हँडल करत होता आणि तू काय करत होती?
लाईट.
लाईट. आत्ताच सगळं फोटोशूट वगैरे, ते फोटोशूट तर झालाच होता आमचा, पण बाकीचे जे फोटो एडिट, जे दोनच फोटो मला आवडले, कारण आमच्याकडे तेवढ्या सुविधा नव्हत्या फोटोशूट करण्यासारख्या. म्हणजे फोटो आम्हाला आवडले ते आम्ही सगळे हे केले, एडिट वगैरे केले आणि लगेच दुसऱ्या मिनिटाला आपल्या इंस्टाग्रामच्या प्रोफाईलला तुम्हाला ते फोटोज दिसतील. बरेच दिवस झाले श्रेयदाला भेटलो नव्हतो. आता श्रेयदाचीच गाडी घेतली आहे आणि हिला थोडीशी शॉपिंग करायची आणि मला पण थोडीशी इतुसी <laughs> शॉपिंग करायची. सो आम्ही चाललोय आता डीमार्टला आणि पुढच्या साईडला आम्हाला एवढं ट्रॅफिक लागलंय की प्रमाणाच्या बाहेर. अरे कॅमेरामॅन ट्रॅफिक दिखाव जरा, एक मिनिट जरा वायपर मारतो.
लाईनच लागली डायरेक्ट.
अरे हा वाला एरिया आहे ना सगळा, हा MIDC आहे ना. आता संध्याकाळची वेळ आहे, 3-3:30 वाजत आली, सगळ्या गाड्या वगैरे सुटल्या असतात, त्यामुळं सगळं ट्रॅफिक लागलेलं आहे. आज आम्ही स्वस्तातली मस्त शॉपिंग करायला चाललो डीमार्ट मध्ये. डीमार्ट मधून काय काय घ्यायचं काय
बघू तिथे गेल्यावर.
तरी अंदाज? शूज, चप्पल. ब्लॉगच्या नादात कॅमेरामॅन जर खाली पडला ना तर समजून घ्या तुम्ही, कारण ट्रॅफिक मध्ये ना जरा गडबड होते ना गाडी चालवताना. माझा सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे बाईकला 2 महिन्याचं वेटिंग सांगितलेलं आहे आणि बुकिंग तर मी तुम्हाला सकाळी सांगितले की बुकिंग वगैरे आपण केलेले आहे. आता उद्या किंवा परवा आपल्या पहिली जी बाईक आहे ना तिचं व्हॅल्युएशन येणार आहे की रिसेल व्हॅल्यू त्याची किती होईल काय, त्याच्यानंतर मग डिसाईड होईल. चला जाऊ द्या, ट्रॅफिक लागले मजबूत. कॅमेरामॅन जरा ट्रॅफिक दिखाव. सो ट्रॅफिक लागल्यामुळे आपण थोडासा ब्लॉग डायरेक्ट डीमार्ट मध्ये गेल्यानंतर शूट करू. देखो मेरे ड्रायव्हिंग स्किल्स आहे का नाही कॉर्नर मध्ये बरोबर. सो आम्ही आलो डीमार्ट मध्ये, नो वन is here, सगळा मोकळा मोकळा येत आहे. आपली गाडी लॉक करायची आणि आतमध्ये एंट्री, जो आपके दिल को अच्छा लगे. सगळ्या आम्ही आतमध्ये आलोय आणि ही शॉपिंगच्या नावाखाली मला फक्त लुटायचं काम चाललंय. त्या गोष्टी आमच्या डिसाईड पण नव्हतं झालं आणि आम्हाला घ्यायचं थोड्याफारच गोष्टी घ्यायच्यात बरं का आम्हाला. पण हिने एवढी मोठी ट्रॉली घ्यायला लावली की ह्याचा काही उपयोग पण मला जाणवत नाही सध्या तरी, अजून तरी. तर बघू आता काय काय प्लॅनिंग होतं वगैरे. ह्याचा काय उपयोग करणार आहे तुझ्या तू? हे सर्फ एक्सेल वगैरे हे काय, ती वॉशिंग ती ती ही वाली ती पावडर घे ना तुला, ती ती वाली इथं नाही भेटणार ती.
बाय the way आहे ना, मागच्या 2 महिन्यापूर्वी मी एक वॉशिंग मशीन घेऊन होतो आणि त्या वॉशिंग मशीनचा पण किस्सा सांगतो. वॉशिंग मशीन घेतलं 40,000चं आणि आम्ही जीन्स पॅन्ट टाकल्या ना त्याच्यात, त्या पण ज्या स्वच्छ निघायला पाहिजे ना त्या खराब निघतात. म्हणजे असं त्याची चॉईस. हिच्या पाठी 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 घेऊन चाललोय मी ट्रॉली, पण बट आम्हाला पाहिजे त्या गोष्टी. अरे इथल्या नाही ऋतू, त्या वरती वरती. चलो चलो ऊपर, चलो ऊपर.
लागलं ना मला.
फायनली शॉपिंग झाली. मी तर चालून चालून दमलोय. ऋतू त्याचा अजून पण काहीतरी बाकी आहे. तिला काहीतरी पॉपकॉर्न वगैरे घ्यायचं, मग ते पॉपकॉर्न वगैरे घ्यायला गेली. आणि बाहेरच्या साईडला एवढा पाऊस आलाय की काही समजत नाही. चावी कुठे ठेवली मी? चावी, हा चावी सापडायला लागेल मला. चावी कुठे ठेवली काय आठवत नाही. आता इथून घरी जायचं आणि आता कुठंच फिरायचं नाही. सो मला असं वाटतं हा व्लॉग इथंच एंड केला पाहिजे. पुढचा व्लॉग कधी येईल मी सांगू नाही शकत बरं का. ॲक्च्युली काय झालंय, थोडंसं एडिटिंगचं वगैरे ह्या गोष्टींना मला वेळ भेटत नाही, म्हणून मी व्लॉग प्रॉपर शूट करत नाही. माझ्याकडे कॉन्टेंट भरपूर आहे, जेवढं मी काम करतो तेवढं माझ्याकडे कॉन्टेंट आहे, पण एडिटिंगला बाकी गोष्टींना मला वेळ भेटत नाही, म्हणून थोडंसं पुढं पाठी होते. पण मी प्रयत्न करेल की कंटिन्युअसली व्लॉग येण्याचा. सो हा व्लॉग इथंच एंड करू. भेटू एका पुढच्या व्लॉगमध्ये. हा कसा व्लॉग वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Bye bye.
Le, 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 le.